नमस्कार, सत्याचा शोध या यूट्यूब चॅनलवरती मी सुवर्णा पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मला एक प्रश्न होता, तो म्हणजे असा की लक्ष्मी आई म्हणजे करड कोल्हापूरची लक्ष्मी आई आणि लक्ष्मी या दोन्ही देवतांच्या ज्यांना संचार आहे त्यांच्या विधींमध्ये काही फरक आहेत का? दोन्ही देवता एकच आहेत का? आणि कशा स्वरूपामध्ये विधी केले जातात? तर त्या संदर्भामध्ये मी आता बोलणार आहे. पण माहितीला सुरुवात करण्याच्या पहिले ज्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असतील त्याने चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. योग्य ती माहिती योग्य त्या व्यक्तींपर्यंत, गरजवंतांपर्यंत पोहोचण्याची दैवी सेवा करायची आहे. आणि जुन्यांनी आपलं रेग्युलर काम रुटीन चालू ठेवायचं, मला सपोर्ट करायचा. <laughs> चला माहिती पाहूया आपण. अशी आहे की मुळात या विषयावरती माझे दोनदा तीनदा व्हिडिओ झालेले आहेत, तरीही आता पुन्हा पुन्हा वारंवार ते प्रश्न येतात. काही लोकांचं काय होतं, पुढचे पुढचे व्हिडिओ पाहतायत, मागचे व्हिडिओ ते पाहत नाहीत. तर तुम्ही सिरियलने मागचे व्हिडिओ पहा. या विषयांना जसं जसं पुढे येत गेलेलं आहे तसे तसं मी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पहा आता की सुरुवात आपण लक्ष्मी पासनं करूया की लक्ष्मी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि लक्ष्मी आई या दोघांमध्ये फरक आहे. हो, पूर्णपणे विधींमध्ये फरक आहे. लक्ष्मी आईला, लक्ष्मीला कमळगट्ट्याची माळ लागते. काही ठिकाणी तिची काही गुरुवर्यांवर पण डिपेंड असतं. काही जण परडी देतात किंवा काही कमळगट्ट्याची माळ देतात. त्या पूर्णपणे गेनमाळीचे विधी वेगळे असतात. जळातली जी लक्ष्मी आई आहे त्या लक्ष्मी आईला म्हणजे कुठल्या की ह्याच्यातल्या रंकाळ्यातल्या, तिचं पूर्णपणे विधी वेगळे आहेत. तिला बांगड्यांची माळ असते. तिचे पूर्णपणे विधी हे पोतराजाकडनं केले जातात. पोतराजाकडे तो अधिकार आहे. याविषयी पण माझा एक व्हिडिओ आहे आणि बाळूमामा आमचे जे आहेत, बाळूमामा ससाने, त्यांनी खूप छान पद्धतीने ते एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे. तर ते तुम्ही व्हिडिओ पहा. त्यामध्ये डीपमध्ये तुम्हाला जर हवं असेल तर मी त्या एक दोन सिरियल बनवते. तसं तुम्ही मला जर सर्वांनी कमेंट जर केलं तर मी त्या सिरियल बनवेन डीपमध्ये माहिती देण्याच्या तुम्हाला. पण या दोन्हीही देवतांचे विधी वेगळे आहेत, त्यांचे सोपस्कार वेगळे आहेत. जळातली जी लक्ष्मी आई आहे तिचं पट बसवला जातो, तिची गेनमाळ होत नाही, तिला बांगड्यांची माळ असते, तिचे विधी पूर्णपणे वेगळे आहेत, तिला बळी दिला जातो, तिथे बळी परंपरा आहे, ते पूर्णपणे विधी पूर्णपणे वेगळे आहेत. तसेच लक्ष्मी माता जी आहे, लक्ष्मी आई आहे आपली, तिचे पूर्णपणे महालक्ष्मीचे विधी हे वेगळे आहेत, तिचे आवडीनिवडी वेगळे आहेत, तिचे नैवेद्य वेगळे आहेत आणि तिचे सगळे सोपस्कार वेगळे आहेत आणि त्याची गेनमाळ होते.
हे दोन विधी वेगवेगळे आहेत. तर या संदर्भामध्ये मी एवढंच सांगते की फक्त हे दोन देवता एक नव्हेत, ह्या दोन देवता वेगवेगळ्या आहेत. जर तुम्हाला जर त्या विधींबद्दल म्हणजे जळातल्या लक्ष्मी आईच्या विधींबद्दल पुन्हा जर माझ्याकडनं माहिती हवी जर असेल तर ते कुणी करावेत, का करावेत, कशासाठी करावे, तर त्यासाठी वेगळा व्हिडिओ केला जाईल. तशा जर तुमच्या कमेंट जर आल्या तरच मी व्हिडिओ करणार आहे, अदरवाईज मी व्हिडिओ करणार नाही. दुसरी गोष्ट, लक्ष्मी मातेचे जर तुम्हाला जर तिचे विधी कसे आहेत, काय आहेत ते जर पाहायचं असेल, तिचं उत्पत्ती, तिचं महत्त्व, दोन्हीही लक्ष्म्यांचे उत्पत्ती महत्त्व याविषयी पण पूर्वीचे व्हिडिओ आहेत. पण त्यामध्ये जर तुम्हाला जर डीपमध्ये जर आणखी काय जर माझ्याकडनं जर हवं असेल तर तुम्ही मला तशा कमेंट करा, मी तुम्हाला तसं ते व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. मी तुम्हाला ते डीपमध्ये सांगेल. पण जर विषय जर आले आणि तुम्हाला जर उत्सुकता असेल या सगळ्या गोष्टी डीपमध्ये जाणून घेण्याच्या, तर मी डिटेलमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. अदरवाईज मी या विषयाला हात घालत नाही. जर तुमची जर ऐकण्याची इच्छा असेल, तुम्हाला जर तीव्रतेने त्या दोन्ही देवतांमध्ये काय बदल आहे, कारण बऱ्याचदा मी असं पाहिलेलं आहे की सांगतात वारा आहे लक्ष्मीचं, कोल्हापूरच्या लक्ष्मीचं, पण निघतं ते करड कोल्हापूरच्या लक्ष्मीचं, किंवा मग लक्ष्मी आईचं निघतं, लक्ष्मी मातेचं निघत नाही. लक्ष्मी आई लक्ष्मी माता यामध्ये फरक आहे, तो तुम्ही समजून घ्या. कारण माझी स्वतःची एक गुरुलेख आहे असं म्हणायला हरकत नाही, गुरुलेखच आहे ती, मला आईच म्हणते. तर तिला स्वतःलाच असा गैरसमज होता की तिला लक्ष्मी मातेचं वार आहे, पण ती उद्गार गाजवायची करड कोल्हापूरच्या रंकाळ्यातल्या लक्ष्मीचा, हा फरक आहे. त्याच्यामुळं तुम्ही या गोष्टी समजून घ्या. नेमकी तुम्हाला लक्ष्मीचा संचार आहे तर लक्ष्मी मातेचा संचार आहे की लक्ष्मी आईचा संचार आहे ते समजून घ्यायला हवं. चला इथे थांबूया. दोन्ही देवता वेगळे आहेत, दोन्हींचे विधी वेगळे आहेत, पूर्णपणे संस्कार वेगळे आहेत, मंत्र वेगळे आहेत, सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. ज्यांना समजून घ्यायचं आहे त्यांनी प्लीज मला कमेंट करा, मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. धन्यवाद. जगदंब. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.